शांत राहा गुड्डन. हाय, कशा आहात? बऱ्या ना? आणखी एका माझ्या नवीन व्हिडिओवरती खूप खूप मनापासून तुमचं स्वागत करताय. तर आता वाजले आहे साडेचार वाजले आहेत. तर पाऊस बघू शकता, पाऊस खूप येऊन राहिलेला आहे. दुपारभर ऊन होती आणि सायंकाळ झाली, पाऊस येत आहे आता. हो ना गुड्डन, पाऊस आहे ना? हा, आरोही पाऊस गाणं म्हणत आहे. आणि इथे कपडे घड्या करायचे राहिले, अर्धे कपडे घड्या केले आणि अर्धे बाकी आहेत घड्या करायचे. आणि रॅकवरती भांडे पण लावून झाले आहेत माझे, जागा पण झाली, अंगण पण झाडली होती मी ना, पण पावसाने पूर्ण वारा धुवून आली तर पूर्ण कचरा झाला आणि पाऊस पण सुरू झाला. तर व्हिडिओ पूर्ण बघा शेवटपर्यंत आणि जे नवीन असेल ते नक्की सबस्क्राईब करा आणि कमेंट करा काही चुकत असेल तर. दरवाजात नाही राहू, विजा चमकते आभास. हो, किती वाजले? तर इथे मी घड्या करण्यासाठी आलेले आहे आणि अर्धे कपडे घड्या करून झालेलेच आहेत. तर जास्त काही घड्या करायच्या आहेत नाही, तर कारण की मी अगोदरच घड्या करून ठेवलेली होती. तर बाकीचे जे कपडे आहेत ते घड्या करून घेते रामच्या वाकरा घेऊन. आणि जे टावेल आहे तर सायंकाळला मग आरोहीला हातपाय धुण्यासाठी म्हणजे पुसण्यासाठी पाहिजे, तर मी ते वाद्यावरतीच ठेवली आणि सर्व व्यवस्थित करून घेते घड्या गिन करून. आणि राम दिवाणावरती बसलेला आहे, बघू शकता तुम्ही, खेळून राहिलेला आहे तो. रामला मी खाली ठेवलेले आहे कारण की दिवाण व्यवस्थित करायचं आहे. तर मी सर्व झटक झुटक सर्व व्यवस्थित करून घेते आणि कापड पूर्ण काढून घेते. आणि कसं लहान मुलांचं कसं किती व्यवस्थित करा, पूर्ण पसारा करून ठेवतातच, काही खाल्लं की फेकलं असं काम राहते दिवाणावरती. तर ह्या कापड आहे रामसाठीच आहे खास करून, कारण की तो सू करते रात्री किंवा कधी पण म्हणा. लहान मुलांचं कसं सू करणं जास्त राहते, तर गादी ओली झाली तर गादी खराब होण्याची शक्यता असते, तर मग आम्हाला कापडच हातरावं लागते. तर आरोहीच्या वेळेस पण कापडच हातरत होती, पण हा नाही, दुसरा होता, लहान होता कापड. तर मी आईकडे गेली होती तेव्हा ह्या कापड घेऊन आणलेली होती. तर हे हातरून घेते, व्यवस्थित करून घेते मी. तर दिवाण व्यवस्थित लावून झालेलं आहे माझं. तर याच्यामध्ये आहे पीठ आहे, गव्हाचं पीठ आहे, दळून आणलेलं होतं त्यांनी रविवारलाच बेसन आणि पीठ होतं, चण्याच्या डाळीचं बेसन. आणि बघू शकता गुड्डन केतलीवरती बसलेली आहे खुर्ची समजून, आणि राम बघून राहिले आहे, खेळत आहे राम पण. तर रामला सर्दी झाली असल्यामुळे आरोही नाक पुसून देत आहे रामचं.
तर इथे माझी कणिक भरून झालेलीच आहे. तर तो कसं नाक काही पुसू देत नाही, तर जबरदस्तीने पुसावं लागतं, तर नाकच लपवते आपल्या पुसाच्या वेळेस. तर इथे माझे भरून झालेलं आहे, बघू शकता. तर जो बेसन राहिलेला आहे त्या पॉलिथिनमधला ते नंतर भरून घेईन, कारण की डब्बा घासलेला नसल्यामुळे ते नंतर भरावं लागेल मला. तर दोघे भाऊ बहीण मस्त खेळून राहिलेले आहेत. इथे राम आपल्या बहिणीचे कंगन खेळून राहिलेला आहे. तर कसा त्याला कोणती पण वस्तू द्या तो कोणत्याही वस्तूसोबत खेळत राहते राम. आणि दोघे भाऊ बहीण राहायला मिळून मिसळून खेळतात दोघे पण. रामच उलट रामचे आरोहीचे केस पकडते. तर आरोहीला आज लवकर भूक लागली असल्यामुळे तर मी आज स्वयंपाक लवकर मांडणार आहे, कारण की ढेमसाची भाजी मी सकाळी केली तर तिला ढेमसाची भाजी काही आवडत नाही. तर याच्यामध्ये मी कुकरमध्ये तुरी डाळ टाकली, याला छानपैकी स्वच्छ पाण्याने धुवून घेते. तर इकडे वरण शिजलेले आहे तुरीच्या डाळीच्या. तर एकीकडे कारले तेलामध्ये मी टाकलेली आहे, त्याला पंधरा वीस मिनटं मस्त तेलामध्ये शिजू दे. आणि राम इथे खेळून राहिलेला आहे. म्हणजे कसं डबे राहिले तर त्याला चांगले व्यवस्थित आवडत नाही, तर फेकाचं काम करते तो नुसते डबे. तर तो फेकफाक करून ठेवलेला आहे खाली, लहान लहान जे छोटे डबे ठेवलेले तर त्याने खाली ठेवलेले आहेत रामने. बघू शकता तो दिसून राहिलेला तुम्हाला दिसत असेलच. तर गंज गरम झालेला आहे, तर मी आता तेल टाकून घेते. मग जिरा मोहरीचे तडका देऊन देते वरणाला मिरची गिन टाकून. इथे कारले मस्त छानपैकी तेलामध्ये शिजलेले आहेत. तर मी इथे याच्यामध्ये कांदे टाकून घेते. मग कांदे थोडे शिजले नंतर मी त्याच्यामध्ये मिरची, हळद, मीठ गिन व्यवस्थित मिक्स करून घेते.
राम इथे माझ्या मागे उभा असल्यामुळे मला त्याला पकडावंच लागलं. कसा तो रडल्यावानी चेहरा करत होता, तर त्याला मी पकडली आहे. वरण इथं शिजलेलं आहे, बघू शकता तडका देऊन झालेला आहे आणि कारल्याची पण भाजी शिजलेलीच आहे. तर मी वरूनच असे टमाटर टाकते, मी अगोदर टमाटर काही टाकत नाही. तर याच्यामध्ये आता मी भात म्हणलेली आहे, तर भातामध्ये याच्यामध्ये मी टाकले मीठ, कारण की मिठाशिवाय चांगलं वाटत नाही. आरोहीच्या पप्पाला मीठ पाहिजे भातामध्ये, तर थोडं मीठ टाकलेले आहे. इथे माझा स्वयंपाक झालेला आहे. तर कसं सकाळच्या पोळ्या असल्यामुळे मी स पोळ्या काही बनवली नाही, तर शिळ्या शिळ्या राहतात म्हणून मी काही पोळ्या बनवली नाही. तर असं पूर्ण स्वयंपाक झालेला आहे माझा. तर मग या दोघांचे हातपाय धुवून झालेले आहेत, तर मी यांची दोघांची पण तयारी करून घेते. अगोदर आरोहीची तयारी करून घेते, कारण की आरोहीला खेळायला जायचं असते, तर मी तिची अगोदर तयारी करून देते. खेळायला म्हणजे कसं अंगणातच खेळते ती, कुठं बाहेर वगैरे काही जात नाही. तर तिची अगोदर तयारी करून घेतली का मग रामची तयारी करून घेते मी. तर तो तयारी करू देतच नाही, कारण की टिकली काही काजळ गिन लावायचा राहिला तर नुसतं हलत राहते तो. तर आरोही आणि रामची दोघीची तयारी झालेली आहे. तर मी आली आहे गॅस ओट्याजवळ. कसं वरण मांडलं तर पूर्ण उतू जाते, पूर्ण गॅस ओट्यावरती सांडते. तर मी याला पुसून घेते व्यवस्थितपणे. जरा गरमी होऊन राहिली, फॅन तर लावली ना. हम्म हे आता मार ऐकत नाही आता गुड्डा ना, गुड्डा मार खात, सर्दी झाली हो. आरोहीला भूक लागली आहे तर वरण भात जेवण करून राहिलेले आहे आरोही ना. अरे गरम आहे, हळूहळू खा. हम्म आज स्वयंपाक लवकरच झाला, म्हणजे कसं पाऊस येत होता तर लवकरच बनवले आज स्वयंपाक. तर माझे राहील का पाहिजे का का तुला पाहिजे? गरम आहे ना राम, थंड होऊ दे राम, गरम आहे गरम, हो थंड होऊ दे हो. हम्म हम्म. आता पप्पा याचा टाइम झाला ना, पप्पा येतील. ते उचल वाचल करायला त्या वेळेला अ का कुकर घेऊन घास करायला का? हो, राम सकाळी दीदी म्हणे. हो का? हो ना रामा, दीदी म्हणे रामा. हो, रामाची तयारी झाली, मम्माचीच तयारी व्हायची. एवढी गरमी होऊन राहिली ना, खूपच गरमी होत आहे, म्हणून फॅन लावून बसले. हो, हळू गरम आहे म्हणूनच म्हणजे हळूहळू खा. थांब, थोडा थंड होते फॅनची. थांब ना, थांब ना, फॅन मध्ये राहू दे, थोडा थंड होते. बाय बाय करून घे. बाय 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 बाय, पुन्हा भेटू. हम्म.